नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी सध्या आहे khamgaon शहरामध्ये आणि khamgaon शहराचं आराध्य दैवत अर्थात श्री मोठी देवी अर्थात जगदंबा मातेचे आपण आज दर्शन घेणार आहोत. जगदंबा मातेचा हा उत्सव एकशे चौदा वर्ष जुना आहे आणि यावर्षी एकशे चौदावं वर्षसुद्धा आहे. तर आपण मातेचं दर्शन घेऊयात, थोडी माहितीसुद्धा मी तुम्हाला सांगतो. हे संपूर्ण होईल, हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. khamgaon नगरीमध्ये mothi devi अर्थात जगदंबा देवींचा शांती उत्सव प्रारंभ झाला आहे. मी सध्या आहे khamgaon शहराच्या अगदी मेन रोडवर. इथे अगदी सुंदर प्रकारे आई जगदंबा छत्र तुम्हाला दिसत असेल. अगदी सुंदर त्यावर रोषणाई केली आहे आणि अगदी सुंदर सजवल्या गेलं आहे. आजपासून अर्थात kojagiri पौर्णिमेपासून हा मोठ्या देवींचा उत्सव चालू होतो. पुढच्या अकरा दिवसांसाठी हा उत्सव अविरत भक्तिभावाने सुरू राहील. चला जाऊया आणि मोठ्या देवींचे दर्शन घेऊया. तर हा मुख्य म्हणजेच मेन रोड आहे khamgaonचा. आता इथनं आपण आत जाऊयात. इथं बरेच वाहनं आहेत. तर हा मेन रोड आहे khamgaonचा खरं तर. मग इथनं तुम्हाला सगळीकडे पूजेचे साहित्य आणि त्यांची दुकानं दिसतील. आपण पूजेचं साहित्य घेतो आहोत मावशीकडून, तर त्यात काय काय असतं हे तुम्हाला दिसेलच. तर मी ना चढावा घेतला आहे, यात अगदी सुंदर असा शालू घेतला आहे मातेसाठी. तर मी ॲक्च्युली रेणुका माताला जेव्हा गेलो होतो माहूरगडाला तर ते मी दाखवलंच नव्हतं, पण आता इथे म्हटलं आपण याचं शूट करूया. इथनं मग आता आपण मुख्य स्थानाकडे जाऊया. चला आता निघूया आपण. हे बघा, तसं इथे ना अनेक दुकानं सजली आहेत. कॅमेरा आहे हा, फुलांची आहे बरेच, ओट्यांची दुकानं आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे का, अ, हिंदुस्थानामध्ये फक्त आणि फक्त khamgaon शहरामध्येच म्हणजेच महाराष्ट्राच्या विदर्भ रिजनमध्ये buldhana जिल्ह्यातील khamgaon शहरामध्ये mothi devi shanti utsav साजरा केला जातो.
kojagiri pournima अर्थात अश्विन पौर्णिमेला हा उत्सव चालू होतो. विजयादशमीला दैत्यांचा संहार करून जेव्हा माता khamgaon नगरीमध्ये पोहोचते तेव्हा त्यांचा चेहरा क्रोधाने लालबुंद झालेला असतो आणि तो शमविण्यासाठी क्रोध त्यांचा हा शांती उत्सव khamgaon नगरीमध्ये साजरा केला जातो. तुम्ही मोठ्या देवींचं मूळ स्थान असलेल्या बोधनच्या रेणुका माता किंवा यलम्मा देवी पाहू शकता. आपण तिथनं जाऊन आलो आहोत आणि खैरण्णाचा सुद्धा फोटो आहे, ज्यांनी हा उत्सव आजपासून एकशे चौदा वर्षाआधी चालू केला. मूळ एकोणीसशे आठमध्ये हा उत्सव khamgaon शहरामध्ये चालू झाला. आता इथनं आपण आधी दर्शन घेऊया. ही लाईन आहे. आजचा पहिला दिवस आहे, अगदी आजची kojagiri pournima आहे. बघा, अगदी सुंदर मातेचं स्वरूप आहे. वर लिहिलं आहे आई अंबे तुझा ग उदो उदो. चला, ओटी घेतली आहे आपण. अगदी सर्व धर्म समभाव इथे पाळला जातो. अनेक धर्माचे पंथाचे लोक इथे येतात, आईंचं देवी आईंचं दर्शन घेतात. नमस्कार. देवी आईंना चढवूया. अगदी सुंदर भगवती विराजमान आहे आणि आजपासून हा उत्सव अकरा दिवसांसाठी सुरू आहे. इथनंच नमस्कार करा. आपण चढवलेलं पातळ, आपण अर्पण केलेलं पातळ मातेला चढवण्यात येत आहे. khamgaon नगरीच्या कुलस्वामिनी आई जगदंबा अर्थात मोठ्या देवींचं हे दर्शन. आज kojagiri pournima आहे आणि त्यानिमित्त हे प्रथम दर्शन तुमच्या सर्वांसाठी. तर दर्शन घ्या khamgaonच्या कुलस्वामिनी अर्थात आई जगदंबेचे, जिथे आम्ही प्रेमाने mothi devi असं संबोधतो. इथे तुम्ही मोठ्या देवींचं मूळ स्थान अर्थात बोधनचा त्यांचा फोटो पाहू शकता, ज्यावर मी व्हिडिओ बनवला आहे. त्याच नंतर हा जो उत्सव ज्यांनी सुरू केला ते कैलासवासी श्री कैरण्णा आनंदे यांचा एक फोटो इथे लावला जातो आणि त्यांचं गाव सुद्धा मी जाताना तुम्हाला दाखवलं होतं, जे लोह गाव आहे. इथे बघा तुम्ही लहान मुलांना मातेच्या मांडीवर ठेवण्यात येतं. अगदी लहान असताना म्हणजे आईचा आशीर्वाद मिळतो अशी त्यामागची भावना आहे. चला, आपलं दर्शन झालं आहे, आता आपण बाहेर जाऊया. इथे एक तुम्हाला कार्यकर्ता दिसत असणार, अगदी व्यवस्थितपणे इथे सुंदरपणे. काय?
मैं तुमको मोबाइल में देखता.
हा, ओके ओके, <laughs> चला निघूया आपण. तर आई जगदंबा अर्थात मोठ्या देवी ह्या त्यांच्या वाघावर विराजमान आहेत. बघा, त्यांच्या हातामध्ये वेगवेगळे शस्त्र आहे, अगदी सुंदर त्या दिसत आहेत. दर्शन घ्या सर्वांनी. अच्छा, देवी यांचं एक खामगावातलं मूळ स्थान तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथे मूळ स्थान आहे. नमस्कार, दर्शन घ्या. हे मूळ स्थान आहे खामगाव मधलं. जसं बोधनचं तुम्ही मी तुम्हाला मूळ स्थान दाखवलं. या वर्षीचं ना एकशे चौदावं वर्ष आहे शांती उत्सवाचं, mothi devi shanti उत्सवाचं. हे बघा, इथे बघा खाली मोठ्या देवींच्या पायाच्या जवळ इथे एक दैत्य आहे, नंतर एक रेड्याचं चेहरा सुद्धा आहे, सोबतच इथे एक राक्षस सुद्धा आहे. इथे चोख पोलीस बंदोबस्त सुद्धा आहे. अगदी मंडळाचे कार्यकर्ते म्हणावे किंवा प्रत्येकच व्यक्ती अगदी सुंदर प्रकारे हा उत्सव साजरा करतो. वेगवेगळ्या ठिकाणून बरेच बरेच लोक इथे येतात, वेगवेगळ्या जिल्ह्यातून, राज्यातून या उत्सवासाठी. हे बघा, भक्तांची रीघ लागली आहे सध्या. आत्ताच आरती संपली आणि मी निघालो आहे. इथे तुम्हाला तुम्ही बाहेर जर चपला काढताना ते न काढतं, इथे स्टँड केलं आहे, तर तिथे तुम्ही तुमचे पादत्राणे किंवा चपला काढून ठेवू शकता आणि तुम्ही पाहू शकता हे चप्पल स्टँड आहे. जेव्हाही येतं तेव्हा बाहेर इतरत्र काढल्यापेक्षा इथे काढ. तर I hope की तुम्हाला मी केलेलं जगदंबा मातेचं अर्थात मोठ्या देवीचं दर्शन नक्की आवडलं असणार. आवडल्यास हा व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच एका नवीन ठिकाणी नवीन जागेसोबत. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care, Jagdamba. हे बघा, आता सुरुवात होईल आरतीला थोड्याच वेळामध्ये. नऊ वाजताची आरती आहे, पहिली आरती.